गेल्या 10 वर्षांमध्ये तुम्ही निवडून दिलेले आणि तुम्हाला मूलभूत सोयीसुविधांपासून वंचित ठेवलेले लोकप्रतिनिधी या भागाकडे फिरकले का? अशांना तुम्ही निवडून देणार का? असा सवाल करून अशा लोकप्रतिनिधीला खड्यासारखे बाजूला काढा असे आवाहन करून या निवडणुकीत मला साथ आणि आशीर्वाद देऊन संधी द्या, या संधीचे आपण सोने करू आणि मतदारसंघाचा विकास घडवून आणू, अशी ग्वाही सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तथा सिद्धेश्वर परिवाराचे प्रमुख धर्मराज काडादी यांनी दिली. शनिवारी नीलमनगर भागात आयोजित केलेल्या पदयात्रेदरम्यान काडादी बोलत होते. या पदयात्रेत ज्येष्ठ विधिज्ञ मिलिंद थोबडे, माजी उपमहापौर अप्पाशा म्हेत्रे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते सुरेश फलमारी, प्राध्यापक अशोक निंबर्गी, सुरेश झळकी, उत्तम पाटील, प्राध्यापक धर्मराज हंद्राळ, सामाजिक कार्यकर्ते बसवराज उडचाड, मनोहर माचरला, बालाजी कोंडी, प्रसाद कदम, सुनील बळी, विनायक म्हेत्रे, संदीप म्हेत्रे, दरेप्पा म्हेत्रे, अशोक बिराजदार, लक्ष्मण झळकी, आप्पासाहेब माळी, श्रीकांत नवले, रवींद्र साखरे, केदार म्हेत्रे, श्रीकांत घोडके यांची उपस्थिती होती. प्रारंभी काडादी यांचे फटाक्यांची आतिषबाजी करत महिला मंडळाच्या वतीने औक्षण करून जोरदार स्वागत करण्यात आले. ॲडव्होकेट थोबडे म्हणाले, यापुढे विकास पाहिजे असेल तर धर्मराज काडादी हे एकमेव नेतृत्व असून मतदारांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. पदयात्रेदरम्यान काडादी साहेब तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा विविध घोषणांनी सारा परिसर दणाणून सोडण्यात आला. यावेळी मधुकर कोकुल, विजयकुमार हुंडेकरी, श्रीशैल आलदीप, संदीप मेत्रे, मनोज आडम यांच्यासह महिला व नागरिक मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभाग नोंदवून कॉम्प्युटर चिन्हावर बटण दाबून काडादी यांनाच निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.